कितीही बोबडं बोललं तरी आई वडिलांना कौतुकच असतं. महिला मंडळ, तुम्हाला प्रश्न विचारतो मी. तुम्ही रस्त्याने चालत असताना तुम्हाला रामाची आणि रावणाच्या अशा दोन पितळी मूर्त्या सापडल्या, तुम्ही कोणाची उचला बरं? खरंच. आणि त्यात जर रावणाची सोन्याची असली आणि रामाची जर पितळाची असली तर मग तरी पण रामाची. वा बाबा बाबा, मग तुमच्याकडे ते सोनं श्रेष्ठ आहे का माझ्याकडे ते तुळजाबाईची माळ? गजानन महाराज काढा त्याने आणा त्या आणा मग सूर्यकाताई त्या अण्णा पाटील पाहत आहे कठीण काम आहे. आता माहित म्हणे मॅच करताय, काढू नका सूर्यकाताई. ते अण्णा पाटील म्हणजे फुकट्या कुठून आला म्हणे ना गावठी भाषा सांगतो. हा कठीण काम आहे. तुम्ही कोणाची उचलाल? रामाचीच. बाबांनो, बडे बांधून या देशी काढ हाती, भूषण घेती काढून या. बाबांनो, त्या पारोळ्याकडे एक म्हातारा वारलं. आम्ही तिथे अंत्यविधीसाठी गेलो. अंत्यविधीसाठी गेलो बाबांनो, नेमकं बाबांचं कीर्तन तिथे होतं. अंत्यविधीसाठी तिथे गेलो बाबांनो, त्या म्हाताऱ्याच्या अंगावर दहा ग्रॅमची अंगठी होती सोन्याची, दहा ग्रॅमची. बाया त्या म्हाताऱ्याकडे बबो राहायचं, म्हातारीच्या अंगठीकडे बबो बमले. शेवटी म्हाताऱ्याला आंघोळ केली, तिरडीवर टाकलं, म्हाताऱ्याला तिरडीवर बांधलं, उचलण्याची वेळ झाली. तेव्हा आजी म्हणते आता चाललं जाईन, मग काय करशील? म्हातारीनं असं दुरून घेतलं बाबांना, दुरून. तुम्हाला रडता येतं का? नाही. हा, भागवत दादा रडता येतं. त्या आजीनं असं दुरून घेतलं. तुमच्या बाबाला अजून पण अंगठी शोभी संतीसच ना माय. कठीण काय बाबा. महिला मंडळ रडण्याच्या बाबतीत एक नंबर पटाई. बरोबर आजीनं आयड्यानं अंगठी काढून घेतली. बडे बांधणी देसी काढती, भूषणे घेती काढून या. बाबांनो, सगळं काढून घेतलं जातं. महिला मंडळ रडण्याच्या बाबतीत एक नंबर पटाई. काही काही बाया जसा माणूस आला तसे रडतात. एक बाई डॉक्टरले पाहून रडे. कशी रडे? तुम्ही लय कोशिश केली ना, पण आमचे राम काही थांबले नाही ना. बाबांना आम्ही गेलो होतो, आम्ही चालले आता ते माझं पॅन्ट शर्ट धोतर इथेच घातलंय, ते बी दुसऱ्यानं नेसवलंय, आपल्याला काही जमत नाही अजून. सुरुवात आहे. मी पॅन्ट शर्टावर, बाबा धोतरावर. त्या बाईला वाटलं आता महाराज आले समोरून. ते बाई महाराज आम्हाला पाहून रडायची. आमना राम काय तुमल्या पंढरपूर मध्ये दिसला होता ना? बाबांच्या झालं तुला राम कधी गावातल्या मंदिरात तरपडला नाही, तो डायरेक्ट कसा पंढरपूर जाईना?
कठीण काम आहे. वासुदेवाची ऐका वाणी, जगात नाही राम रे. दाम करी काम वेड्या, दाम करी काम रे, दाम करी काम वेड्या, दाम करी काम रे, दाम करी काम रे, दाम करी काम रे. रे वासुदेवाची ऐका वासुदेवाची ऐका. पैशाची जादू लय न्यारी, लहान पोरांना त्याची हाव. आई सोडून झेप घेई, पैशाचा पाहून भाव. जन्मापासून सारी माणसं, जन्मापासून सारी माणसं या पैशाचे गुलाम रे. काम करी काम रे, काम करी काम रे, काम करी काम रे, काम करी काम रे, काम करी काम. बाबांनो, संत या भूतलावर जन्माला आले, आपण हे जन्माला आलोय. संत या भूतलावर जन्माला, आपण हे जन्माला आलोय. पण संत खूप कमी जीवन जीवन जगलाय. संत खूप कमी दिवस जीवन जगलात. जीवन किती जगलात याला महत्व नाही, जीवन कसे जगलात याला महत्व आहे बाबांनो. जीवन कसे जगलात याला महत्व आहे. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या कीर्ती जगामा, राहिल्या कीर्ती जगामा. ईश्वर विभूती, ईश्वर विभूती, राहिल्या कीर्ती जगामा, राहिल्या कीर्ती जगामा. बाबांनो, कीर्ती मागे राहिली पाहिजे. कीर्ती मरावे परी कीर्ती रूपी उरावे. काय माणसाची कीर्ती मागे राहिली पाहिजे, नाही तर काय करा.
उत्तमाती उरे कीर्ती मागे, उत्तमाती उरे कीर्ती मागे, उत्तमाती उरे कीर्ती मागे, उत्तमाती उरे कीर्ती मागे.
क्या बात है. बाबांनो, संत या भूतलावर कमी जीवन, खूप कमी दिवस जीवन जगला. तुकाराम महाराज बेचाळीस वर्ष, सावता बाबा पंचेचाळीस वर्ष, ज्ञानोबाराय बावीस वर्ष, मुक्ताबाई सतरा वर्ष सात महिने सत्तावीस दिवस. कोण संत? बाबांनो, संतांची भक्ती होती. तुकाराम महाराजांची पायवाट विठ्ठल विठ्ठल म्हणायची. कोणाची? तुकाराम महाराजांची पायवाट विठ्ठल विठ्ठल म्हणायची. जनाबाईच्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणायचे. अर्जुनाचे केस विठ्ठल विठ्ठल म्हणायचे. चोखोबाची आडी विठ्ठल विठ्ठल म्हणायची. बाबांनो, ही त्यांची भक्ती होती. कोणाची? संतांची भक्ती होती. आपली भक्ती करा तो एकची धर्म शेजाऱ्याचे बांध कोरावे. कठीण काम आहे. आपल्या घ्या हरिपाठाचं पुस्तक, त्या सट्ट्याच्या चिठ्ठ्या बाबांनो, ओपन का क्लोज, कठीण काम आहे. आपल्या खिशात हरिपाठाचं पुस्तक, त्या सट्ट्याच्या चिठ्ठ्या बाबांनो, ही संतांची भक्ती होती. हे बघा, म्हातारा आणि म्हातारी असे बसले. बैठ मेरे पास तुझे देखता रहूं, तू कुछ कहे या मैं कुछ कहूं. ही संतांची भक्ती होती बाबांनो. म्हातारा आणि म्हातारी बसले. म्हातारी म्हणे, पहा ना तुम्ही ना किती कष्ट केले, मंदिराचे घंटे मारले, बैलाले घंटे गेल्या, आकोडे टाकू टाकू चालवलं, मीटर घेतलं नाही. इकडची गोष्ट नाही बाबा. तुमच्याकडे का नाही, तुम्ही जवळचे. बाबांनो, नऊ प्रकारच्या नवविधा भक्त्या सांगितल्या संतांनी. किती? नऊ प्रकारच्या नव नवविधा भक्त्या. कीर्तन भक्ती, श्रवण भक्ती, पाद्य पूजा अर्चनम, सौख्य भक्ती, शाश्वत भक्ती, कोणतीही भक्ती निवडा आणि त्या भगवंताला शरण जा. तो भगवंत कमरेवर हात ठेवून याचसाठी उभा आहे बाबांनो. कमरेवर हात ठेवून याचसाठी उभा आहे. हा भक्ताला संकेत आहे. जो मला या अनन्य भावानी शरण येतो त्याला या भवसागरात एवढेच पाणी आहे. येथे एकीचे लीला तरले, जे मज सर्व भावे भजले. येथे एकीचे लीला तरले, जे मज सर्व भावे भजले, तरी ऐलीचे तया सरले माया जाळ. बाबांनो, तुम्ही त्याच्या नावावर तर तो तुमच्या कामावर, तुम्ही त्याच्या नावावर तर तो तुमच्या कामावर, तुम्ही तुमच्या कामावर तो बी त्याच्या कामावर. बाबांनो, देवाला भक्ती आवडते. काय भक्ती आवडते देवाची? तो एका प्रकार नामाचा उच्चारण रात्रंदिवस. देवाला थोर भक्ती आवडते बाबांनो. हेच महाराज अभंगाच्या प्रथम चरणात.
हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा.
हीच थोर भक्ती
आवडते देवा,
हीच थोर भक्ती आवडते देवा, हीच थोर भक्ती आवडते देवा, हीच थोर
हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा.
हीच थोर भक्ती
संकल्पावे माया संसाराची, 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 संकल्पावे माया संसाराची,
संकल्पावे माया संसाराची.
ठेविले अनंते तैसे ती रहावे, ठेविले अनंते तैसे ती रहावे, ठेविले अनंते तैसे ती रहावे, ठेविले अनंते तैसे ती रहावे.
ठेविले अनंते
ठेविले अनंते.
संसाराची संकल्पावी माया संसाराची.
बाबा ताईसाठी एकदा जोड टाळ्या तर वाजवत जा बाबांनो. तुम्ही टाळ्या पण नाही वाजवत.
पैसा लागतोस का?
पैसा लागतोस का तुमले? काय राणी आम्हाला जमत नाही भाई. ते कसं आहे, बोलणे का जाता तर शेंटे पे हेलपाट्या काका. कठीण काम. तुमच्यासाठी एखादी उखाणा घेऊ का? उठका ना येत नाही मला, जाऊ द्या ते. नाही नाही येतच नाही ना काय. बरं घेऊ. संप्रदायात संप्रदाय वारकरी संप्रदाय. काय संप्रदायात? पण मी आता उखाणा घेईन, पण ते बोलून जाईल ना मग कीर्तन पुढे करू. मग कसं राहील? मोडून टाक सांगा रे. बर. संप्रदायात संप्रदाय वारकरी संप्रदाय. वारकरी संप्रदायाचं नाक आहे पखवाज आणि वीणा. वारकरी संप्रदायाचं नाक आहे पखवाज आणि वीणा. बोललो बरं नाही ना. वारकरी संप्रदायाचं नाक आहे पखवाज आणि वीणा. माझ्या मायबापा हो, पंढरीधीश पांडुरंग परमात्म्याचं नाव घेतो, विठ्ठल विठ्ठल म्हणा. बाबांनो, महाराज सांगतात आपण या भूतलावर जेवढं प्रेम संसारावर करतो, आपण जेवढं प्रेम संसारावर करतो तेवढंच प्रेम देवावर करा. देव एक दिवस प्रसन्न होऊन जाईल. देव एक दिवस प्रसन्न होऊन जाईल. नाहीतर भगवान विष्णूची माया कठीण आहे बाबांनो. भगवान विष्णूची माया कठीण आहे. शांतामाय कठीण आहे. ती स्वतःही रड- रडते आणि दुसऱ्यालाही रडवते. चांगले चांगले रडवले याच्या लोक, चांगले चांगले टोकले. धडक मारली शंकरा, केला ब्राह्म्याचा मातेरा, इंद्रा चंद्राशी दारारा, घेतला प्राण केवळ पंचानन यडका मदन, केवळ पंचानन यडका मदन. विनेवाला कोण आहे? विनेवाला पाहिला तुम्ही? यादी पंडित दादा आहे. आमचे पाहुणे आहेत ते. आज काय बी झालं चालले फक्त तू. कोण होता विनेवाला? धडक मारली नारदा, केला रावणाचा चेंडा, दुर्योधना मारली गदा.
चांगले चांगले ठोकले बाबांना. ऋषी आपू कुठे आले? दमडी के दाल में चिपडी घुशाल. ऋषी मुनी जपी तपी संन्यासी चांगले चांगले ठोकले. कामाजी कोतवाल याने नाडले भवतासी, हरिहराची अब्रू घेतो भय नाही त्यासी. जमदग्नी दुर्वास तोही मिळाला त्यासी. जमदग्नी दुर्वास त्याने नडले महान महान ऋषी. क्रोधाची फौजदार तोही मिळाला त्यासी. जोहार माय बापा जोहार मी काय कोटीचा. चांगले चांगले टोकले बाबांना. हा, एकाचा ऋषी आता एकाचा ऋषी झाला, त्याने देवाच्या छातीत लात मारली. कोणता ऋषीवर? वा, आजी हुशार आहे, आजी सगळं माहिती आहे. कोणता ऋषी? भृगु. एकाचा ऋषी झाला, त्यानं समुद्र पिऊन टाकला. आजी तुम्ही शांत बसा आता. जो उत्तर देईन आजचं पाकिट. कोणता ऋषी? अगस्त्य. घेऊन जा नंतर पाकिट. एक असा ऋषी झाला बाबांनो, त्याचे देव त्याचे हाडे गायला देव आले. कोणता ऋषी? आता सांगा. हा हा शाबास. दधीची. एक असा ऋषी झाला बाबांनो, त्याने यमाला शाप दिला, यम विदुर बनला. कोणता ऋषी? मांडव्य ऋषी. बाया झाल्या बापांनो, बाया एक से बडकर एक. एक अशी बाई झाली, तिने भगवान विष्णू दगडाचा बनवून टाकला. कोणता ऋषी? कोणती बाई? वृंदा. जालिंदर वृंदा शिवपुराणात कथा आली बाबांनो. एक अशी बाई झाली, तिनं पतीचा प्राण वापस आणला, सावित्री. एक अशी बाई झाली, तिनं तीन देव पाण्यात टाकले चाम्या कराव्या. कोण? इंद्र, सोनिया? नाही नाही, अनुसया. एक अशी बाई झाली बाबांनो, तिनं वाटीत पाणी, पाण्यात कुंकू, सूर्याखाली ठेवला, सूर्य जागेवर थांबला, खडे होऊन खडे आप. कोण बाई? कस का लक्ष्मी? पाय लक्ष्मीच्या हाती. शांडिल्य लोकमुद्रा. ते काय अशी होती का? त्या सिल्लोडकडे कीर्तनाला गेलो बाबा मी, बाबांना आम्ही सोबत होते बरं, मी सोबतच राहतो तसं काही नाही. सिल्लोडकडे कीर्तनाला गेलो आम्ही, गल्लीत चालत होतो, एक बाई काठीवर बसलेली होती, तिचे केस मोकळे, ते आमच्याकडे पाहिजे केसाला झटका मारायचे, बाबाकडे पाहिजे असे केसा झटका मारायचे. जवळ गेलो ते म्हणे महाराज वाटत कठीण आहे बाबा ते. नाही तसं तुम्ही बाबांना मी सोबत आहे म्हणून सांगतोय तुम्हाला, कारण मी उचल वाचल गेलो म्हणजे तुम्ही गावाची नाही, आता गावातच येईन कसं काय असा विषय ना. हा कुठे गेला आणि रावेरचन पडदा पुरण ते मसावदन ते मसा ते काही करा नाही बाबा ते.
ते बाई म्हणे महाराज वाटतं. म्हटलं हो. म्हणे काय काय करता? म्हणलं कीर्तन, भजन, प्रवचन. म्हणे मग तुम्हाला काही समजत नाही असेल. म्हटलं हो. म्हणे आज काय आहे? म्हणलं चौदा जानेवारी मकर संक्रांत, संक्रांत तीळ संक्रांत. म्हणे कशावर बसेल आहे? म्हणलं खाटीवर बसेल आहे. लोक काय विचारतील याचा भरोसा नाही. एक तर पंच्याऐंशी वर्षाची आजी अशी काठी टेकत टेकत आली. म्हणे महाराज म्हणे माल टाकायची. म्हणे मला आजी एवढं वय गेलं ना आता पंच्याऐंशी वर्ष झाल्यावर. ते माय म्हणे महाराज आता सगळे दात पडले, आता चावल्या जात नाही म्हणून माळ टाकायला. म्हणे कठीण आहे बाबा. त्या चाळीसगावकडे आम्ही बाबाचं शिवपुराण चालू होतं चाळीसगाव मध्ये. त्या चाळीसगावकडे शिवपुराणात गेलो. चौथ्या दिवशी बरोबर एक म्हातारा आला. चौथ्या दिवशी म्हणे महाराज आपल्या लग्नात जर गणपती बाप्पाचा फोटो राहतो. बाबा म्हणे ते सोनं बुगडे पहा म्हणते काय ते मी नाही सांगणार. आपल्या लग्नात जर गण आपल्या लग्न पत्रिकेत जर गणपती बाप्पाचा फोटो असतो म्हणे मग महादेवाच्या लग्न पत्रिकेत कोणाचा असेल? मला तुझ्या बापाचा. त्यामुळे लोक काय विचारतील याचा भरोसा नाही. कठीण काम आहे. मला तुझ्या बापाचा फोटो कठीण काम आहे. ह्या म्हाताऱ्या लोकांना पाहून ना असा अंगाला काटा येतो. हा नाही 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 एवढं पाप कुठे भरू माय मी. पण असं आता सांगा बरं तुम्ही, आपल्या लग्नपत्रिकेत गणपती बाप्पाचा फोटो राहतो म्हणे, मग माझ्या लग्नपत्रिकेत म्हणून त्या बापाचा होता, मग आता काय सांगणार त्याला? कठीण आहे. या म्हाताऱ्या लोकांना पण असा अंगाला काटा येतो बाबा. आम्ही त्या पारोळ्याकडे जागर काल्याचं कीर्तन होतं बाबांचं, आम्ही सोबत गेले. बाबा आम्ही आमचे रोशन भाऊ हे बी होते सोबत बरं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. त्या पारोळ्याकडे कीर्तनाला गेलो बाबा आम्ही, जागर काल्याचं कीर्तन. हा नाही ते आता नाही, त्यांना नाही बोलायचं काही. ते आहेत म्हणून इथे आम्ही आहोत. शोकांतिकाने बाबा हे आहेत म्हणून आम्ही इथे आहोत. जे राजू महाराज हे जर नसते ना आमचा विषय संपला. बाबांनो त्या पारोळ्याकडे कीर्तनाला गेलो, सोबत होते आम्ही. तिथे जागराचं कीर्तन रात्री झालं, दहा साडे दहा वाजले. गावकरी मंडळी म्हणत महाराज उद्या काल्याचं कीर्तन आहे, इथे रात्रभर स्वयंपाक चालेल, उद्या पूर्ण गावाला गावपंक्तीचा कार्यक्रम आहे, तुम्ही एक काम करा, वरती दहा बाय दहाची रूम आहे, तुम्ही तिथे जा आणि तिथे आराम करा. वरती गेलो, दरवाजा उघडा, दरवाजाचा आवाज ऐकून ते कोपऱ्यातला म्हातारा दचकून उठलं. ते म्हणे महाराज वाटतं. म्हटलं हाव. म्हणे बोला बोला. म्हणे इतके कुकडे? म्हटलं ऊस तोड्याले. म्हणे कसे काय आले? म्हणलं सरपटत. महाराज म्हणे तू झोप रे काका. त्याला बिडी काढली बाबा ना, बिडी बिडीला माचीस लावली, एकाच बिडीला माचीस, पण दुसऱ्या बिडीला माचीस लावायचं काम नाही भागवत दादा. बिडीवर बिडी, एका पुड्यात किती बिड्या येतात बरं? मग किती येतात बरं एका पुड्यात बिड्या? कोणाला माहिती आहे? तर अरे मित्रमंडळ वा वा वा, हा पंचवीस, वा तुम्ही घेता सुरेखा ताई पंचवीस बिड्या आहेत. बिडीवर बिडी, बिडीवर बिडी, सगळ्या खोलीत धूर झाला बापांनो, पूर्ण खोलीत धूर झाला. बा आम्ही बोललो त्याला झोप, सकाळी लवकर उठायचं, ते झोपला बाबा, आम्ही पण झोपलो. ते परत तीन वाजता उठलं. सकाळी तीन वाजता उठलं आमच्या पलंगाजवळ. महाराज म्हणलं काय? म्हणे माझ्या बिडीचा पुडा कुठे ठेवलाय म्हणे. म्हणलं ते ड्रायव्हर मध्ये पटकला आहे. लाईन गेलेलं होते बाबांनो. म्हातारा जाता दरवाजा वाजता रक्त भंबाड झाला म्हातारा, त्या बिडीसाठी रक्त भंबाड झालं. बाबांनो दिवाळीचा प्रेड झाला होता, नातवाने फटाकडे बी त्या ड्रायव्हर मध्ये ठेवलेले होते. बाबाला बिडी तर काही सापडले पण एक फटाकडा लांब लचक फटाकडा सापडला. म्हाताऱ्याने तोंडात घातला, माचीस लावली, ढा. कठीण काय बाबांनो, हमें तो अपना ने लुटा गैरों ने. वा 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 वा, कठीण काम. बाबांनो आज देह कशासाठी दिलाय आपल्याला? देह कशासाठी दिलाय अण्णा पाटील? देवी दिला देव भजन गोमाता. कशासाठी दिलाय देह? कशासाठी दिलाय? भजनासाठी का दारू पिण्यासाठी? बिडी नाही नाही बाबांनो, आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे, आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. भक्ती करत असताना, भक्ती करत असताना चित्तात समाधान ठेवा. मागे पुढे राहे उभा सांभाळीत.
आलिया घालणे वाराया, आलिया घालणे वाराया, आलिया
बाबांनो, तो भगवान परमात्मा सगळं सांभाळून घेतो. काय फक्त भक्ती करत असताना चित्तामध्ये समाधान ठेवा, हेच तुकाराम महाराज अभंगाच्या द्वितीय चरणात.
ठेविले अनंत तैसेची राहावे, ठेविले अनंत तैसेची राहावे.
वा वा वा, टाळी वाजवा. क्या बात है. बाबांनो, महाराज सांगतात भक्ती करत असताना भक्ती करत असताना देव भक्ताची कसोटी घेतो. काय घेतो? कसोटी घेतो. कितीही कसोटी घेऊ द्या.